मूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.
राम जन्मभूमी आंदोलन लढा अशोकजींचं महत्त्वपूर्ण योगदान. अशोकजी एकोणीसशे ऐंशीमध्ये विश्व हिंदू परिषदेचे सरचिटणीस झाले. त्या दशकात राम जन्मभूमी आंदोलनाला वाव मिळाला आणि सिंघल यांनी अयोध्येत ज्या ठिकाणी बाबरी ढाचा उभा होता त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्याच्या उद्देशानं चळवळीच्या कार्यासाठी विश्व हिंदू परिषदेची शक्ती पणाला लावली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या विश्व हिंदू परिषदेच्या धर्मसंसदेत ते सक्रिय होते. या धर्मसंसदेत शेकडो साधू सहभागी झाले होते. याच धर्मसंसदेत दीर्घकाळ वादात अडकलेल्या राम जन्मभूमीवर पुन्हा हक्क सांगण्याची योजना आखण्यात आली. एकोणीसशे नव्वदमध्ये राम मंदिर आंदोलनात विश्व हिंदू परिषद नेत्यांशी जवळीक असलेले विश्व हिंदू परिषद व बजरंग दल नेते सिद्धार्थ मोहन अग्रवाल यांनी तेव्हा सांगितलं होतं की अशोक सिंघल यांनी मंदिर निर्माण चळवळ चालविण्यासाठी लोकांचा पाठिंबा गोळा करण्यात फार मोठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. अनेकांच्या नजरेत ते राम मंदिर मोहीम चळवळीचे प्रमुख शिल्पकार होते. ते म्हणतात, सोळाव्या शतकात बाबरानं बांधलेली रचना उद्ध्वस्त करून भव्य राम मंदिर उभारता येईल अशी कल्पना कोणी केली असेल तर ते आश्चर्यचकित करणारं होतं. पण अशोक सिंघल यांची अतुलनीय संघटनात्मक क्षमता, सातत्यपूर्ण प्रयत्न, मिशन पूर्ण करण्याची जिद्द आणि अशक्य ते शक्य करून दाखवण्याची त्यांची क्षमता यामुळे श्रीराम जन्मभूमी मुक्तियज्ञ समिती स्थापन करून राम मंदिर आंदोलन सुरू करण्यात आलं. त्या दृष्टीनं एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पहिल्यांदा श्रीराम जानकी रथयात्रा काढण्यात आली. त्यानंतर लोकांना राम मंदिर आंदोलनाशी जोडण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम निश्चित करण्यात आले. सिंघल यांच्याकडे अप्रतिम संघटनात्मक क्षमता होती असं विश्व हिंदू परिषदेच्या अध्यक्षांसोबत काम केलेले त्यांचे सहकारी मानतात. ते अल्पावधीतच कोणालाही आपले बनवू शकत होते. कोर्टात राम मंदिराची वकिली करणारे आणि सिंघल यांच्याबरोबर अनेक वर्षे राहिलेले त्रिलोकीनाथ पांडे यांनी त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आठवताना अयोध्या आणि भगवान श्रीराम त्यांच्या आत्म्यात वास करत असल्याचं सांगितलं.
पांडे म्हणतात की अविवाहित सिंघल यांच्याकडे अदम्य धैर्य होतं. दोन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी अयोध्येत गंभीर जखमी होऊनही त्या दिवशी अनेक कारसेवक मारले गेले तरीही ते कारसेवकांमध्ये स्थिर राहिले. सिंघल यांनी त्यांचा बहुतांश वेळ संघ प्रचारक म्हणून प्रयाग म्हणजे अलाहाबाद येथे घालवला असला तरी त्यांनी अयोध्येतही बराच काळ घालवला. श्री राम जन्मभूमी न्यासाचे संस्थापक अध्यक्ष दिगंबर आखाड्याचे महंत स्वर्गीय परमहंस रामचंद्र दास यांच्यासोबत घालवलेले क्षण आठवून ते भावूक व्हायचे. अशोक सिंघल विशिष्ट वेशात अयोध्येला पोहोचले होते. विश्व हिंदू परिषदेचे नेते सिद्धार्थ मोहन अग्रवाल म्हणतात, संतांच्या आणि रामभक्तांच्या श्रद्धेला तडा जाऊ नये यासाठी ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदमध्ये विश्व हिंदू परिषदेने अयोध्येतील भगवान श्रीराम मंदिरासाठी कारसेवा करण्याची घोषणा केली होती. तेव्हा या कारसेवेबाबत तत्कालीन सरकार अत्यंत कडक होतं. मात्र कारसेवेसाठी अशोक सिंघल लाखो कारसेवकांच्या सोबत विशिष्ट वेगळ्या वेशात दुचाकीवरून अयोध्येला पोहोचले. दोन नोव्हेंबरला कारसेवकांवर गोळ्या झाडण्यात आल्या आणि लाठीचार्ज करण्यात आला. त्यात अशोक सिंघलही जखमी झाले. बजरंग दल आणि दुर्गा वाहिनीही सक्रिय. श्रीराम मंदिर आंदोलनातील दुर्गा वाहिनीच्या पूनम बजाज सांगतात, विहिंपच्या दोन शाखा बजरंग दल आणि दुर्गा वाहिनी तरुणांना आणि महिलांना राम मंदिर आंदोलनाशी जोडण्यासाठी सक्रिय करण्यात आल्या होत्या. दुर्गा वाहिनीचे नेतृत्व साध्वी ऋतंभरा यांच्याकडे होतं, तर बजरंग दलाचं नेतृत्व युवा संघ प्रचारक विनय कटियार यांच्याकडे देण्यात आलं होतं. एका सभेला संबोधित करताना विहिंप नेते अशोक सिंघल म्हणाले होते की काम करत राहा, हीच वेळ आहे राम मंदिर मुक्त होण्याची. या परकीय आक्रमकांनी ज्या प्रकारे तोडफोड केली आहे ते कदापि सहन केलं जाणार नाही. सिंघल यांच्या नेतृत्वात विहिंपची यशस्वी वाटचाल. सिंघल यांच्या नेतृत्वाखाली United States, United Kingdom, France, Germany ते इंडोनेशिया आणि जपान यासारख्या देशांसह पूर्वेपासून पश्चिमेकडे चाळीस राष्ट्रांमध्ये विश्व हिंदू परिषदेने शाखा उघडल्या. विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष अशोक सिंघल यांनी अलाहाबादमधील त्यांच्या वडिलोपार्जित घराचा पहिला मजला विश्व हिंदू परिषदेला सुपूर्द केला होता. घर सुपूर्द करताना ते म्हणाले की राष्ट्रीय उपक्रमासाठी आणि सामाजिक कार्यासाठी विहिंप या घराचा उपयोग करेल. या इमारतीचा उपयोग वेदांमधील संशोधन आणि राष्ट्रीय धोरणांच्या अभ्यासासाठीही केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बावीस जानेवारीला भव्य मंदिर तयार होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि पूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा ही खऱ्या अर्थानं अशोक सिंघलजींना खरी श्रद्धांजली होती. अशोकजी जिथूनही हा कार्यक्रम बघत असतील त्यांच्या डोळ्यात नक्कीच आनंदाश्रू असतील. अशा महान नेतृत्वाला कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
तन मन धन राष्ट्राला अर्पण अन संघावर निष्ठा. तन मन धन राष्ट्राला अर्पण अन संघावर निष्ठा. हिंदुत्व प्रणेता राष्ट्ररक्षक एक समर्पित योद्धा. हिंदुत्व प्रणेता राष्ट्ररक्षक एक समर्पित योद्धा. गाय गंगा गीता अन गायत्री साठी झटले. गोहत्या प्रतिबंध मार्गी कधी न मागे हटले. राष्ट्र नवनिर्माणासाठी तत्पर तो अभियंता. हिंदुत्व प्रणेता राष्ट्ररक्षक एक समर्पित योद्धा. राम जन्मभूमी आंदोलनात तव सिंहाचा वाटा. जगभर झाल्या तुझ्या कृपेने हिंदू परिषद शाखा. हिंदुत्व करील उत्थान जगाचे या घोषावर श्रद्धा. हिंदुत्व प्रणेता राष्ट्ररक्षक एक समर्पित योद्धा. हिंदुत्व प्रणेता राष्ट्ररक्षक एक समर्पित योद्धा.
हा लेख पंकज जगन्नाथ जयस्वाल यांनी लिहिलेला आहे. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे सात आठ सात पाच दोन एक दोन एक सहा एक. हा लेख मला विवेक प्रकाशनच्या हिंदू राष्ट्राच्या जीवनोद्देशाची क्रमबद्ध अभिव्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ग्रंथातून प्राप्त झालेला. Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून प्रसिद्ध झालेला हा लेख सादरीकरण श्रद्धांजली गीत आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या स्वयंसेवकांना, संघाच्या समर्थकांना आणि समाजातील संपूर्ण सज्जन शक्तीला आपण पाठवावा ही विनम्र विनंती करतो.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.